बीडच्या मसाजोग गावातील sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाला धक्कादायक वळण लागलंय. खून झाल्याच्या आठ दिवसांनंतर मुख्य आरोपी सुदर्शन घुले व निलंबित पोलीस अधिकारी राजेश पाटील हे एका हॉटेलमध्ये भेटल्याचा दावा सोशल मीडियावरती करण्यात येतोय. याशिवाय मयत संतोष देशमुखांचा भाऊ धनंजय देशमुख हा देखील आरोपीसोबत उपस्थित असल्याचं सांगितलं जात आहे. याबद्दलचे दोन सीसीटीव्ही व्हिडिओ सोशल मीडियावरती समोर आलेत. के शहरातील वसंत विहार उडुपी हॉटेलमध्ये हा सगळा प्रकार घडल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे त्या प्रकरणावरून पुन्हा एकदा नवा राजकीय वाद पेटण्याची शक्यता आहे. व्हायरल होत असलेल्या पहिल्या व्हिडिओमध्ये आधी मुख्य आरोपी सुदर्शन घुले व पी एस I Rajesh Patil हॉटेलमध्ये बसून चर्चा करत असल्याचं दिसून येतं. आठ डिसेंबरला दुपारी पाच वाजून सतरा मिनिटांनी म्हणजे संतोष देशमुखांच्या हत्येच्या एका दिवसाआधी आरोपी व पोलीस भेटले. तसेच आणखी एका सीसीटीव्ही व्हिडिओमध्ये मयत sarpanch santosh देशमुखांचा भाऊ धनंजय देशमुख हॉटेलमध्ये आला. यावेळी आरोपी सुदर्शन घुले, पी एस I Rajesh Patil यांच्यासोबत धनंजय देशमुख बोलत असल्याचं स्पष्ट होत आहे. राजेश पाटील व सुदर्शन घुले भेटल्यानंतर लगेचच म्हणजेच पाच मिनिटांनी सरपंचांचा भाऊ तिथे काय करत होता, पोलिसांशी व मुख्य आरोपीशी त्याने काय चर्चा केली, असे अनेक प्रश्न या व्हिडिओवरून उपस्थित होत आहेत. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर देशमुख कुटुंबियांनी पोलिसांच्या कार्यपद्धतीवर व तपासावर आक्षेप घेतला होता. तसेच हत्या झाल्यानंतर पोलिसांनी ज्या पद्धतीने हे प्रकरण हाताळलं त्यावरूनही राजकीय वाद पेटल्याचं पाहायला मिळालं. घटनेच्या चार दिवसांनंतर P S I Rajesh Patil यांना निलंबित करण्यात आलं. परंतु संतोष देशमुखांच्या हत्येच्या काही तासांपूर्वी त्यांचा भाऊ धनंजय देशमुख, मुख्य आरोपी सुदर्शन घुले व P S I Rajesh Patil हे उडुपी हॉटेलमध्ये एकत्र का आले होते, त्यांनी तिथे काय चर्चा केली, या प्रश्नाचं उत्तर अद्याप तरी मिळालेलं नाहीये.